ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. आरक्षणाची तरतूद डावलून अहिल्यानगर मध्यवर्ती जिल्हा सहकारी बँकेमध्ये होत असणाऱ्या भरतीला विरोध दर्शवण्यासाठी सोमवारी 3 मार्चपासून जिल्हा बँकेच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. आंदोलकांनी जोरदार निदर्शने करून बँकेमध्ये आरक्षण डावलून होत असलेल्या भरतीच्या निषेधार्थ यावेळी बोंबा मारल्या आहेत. आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीचे केंद्रीय सदस्य तथा प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, तसेच राज्य प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण जाधव, राज्य प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते, जिल्हाध्यक्ष योगेश साठे, अनिल जाधव, संतोष चोळके, तसेच शहराध्यक्ष हनीफ शेख, प्यारेलाल शेख, सुधीर ठोंबे, देविदास भालेराव, प्रसाद भिवसेन, तसेच मारुती पाटोळे, पोपट शेटे, युवा जिल्हाध्यक्ष सोमनाथ भैलुमे, संजय शेलार, महेश पवार, तसेच पोपट सरोदे, ॲडव्होकेट योगेश गुंजाळ, राजीव भिंगारदिवे, लता भांड, अनिता जगधने, PK Gaware, Salve madam, Vitthal Mali, Vilas Mali, तसेच चंद्रकांत नेटके, प्रवीण ओरे, किरण पाटोळे आदींसह जिल्ह्यामधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
जिल्हा सहकारी बँकेच्या जाहीर झालेल्या भरतीमध्ये विविध समाज घटकांच्या आरक्षणाची तरतुदीची अंमलबजावणी होणं आवश्यक आहे. सरळ भरतीनं संविधानाच्या कलम 340, 341, 342 कडे दुर्लक्ष करून सामाजिक न्याय तत्वांचा भंग केला जातोय. सदर भरती बेकायदेशीरपणे संविधानाचं उल्लंघन करून होत आहे. समाजामधील वंचित घटकांवरती अन्यायकारक असल्याचा आरोप आंदोलकांनी यावेळी केला. जिल्हा बँक हा शासनाचा उपक्रम आहे, त्यामुळे बँकेला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त जमाती, इतर मागासवर्गीय, विशेष मागास वर्ग यांच्यासाठी त्यांच्या सेवकांमध्ये 52% जागा राखीव ठेवणं बंधनकारक आहे. जिल्हा बँकेचे सेवक भरतीचे जे नियम सहकार खात्याकडनं मंजूर करून घेतलेले आहेत त्यामध्ये राखीव जागेची तरतूद आहे. या नियमांमध्ये कोणताही बदल झालेला नसताना जिल्हा बँक यांनी आरक्षणाशिवाय नोकर भरती करण्याचा घाट घातलाय असे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय. जिल्हा सहकारी बँकेच्या नव्यानं जाहीर करण्यात आलेल्या भरतीमध्ये आरक्षणाची तरतूद रद्द करण्यात आली आहे. बँकेकडे पाठपुरावा करून देखील कोणताही प्रतिसाद मिळत नाही. बँक प्रशासनाकडे वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील कुठलाही खुलासा आणि कुठलाही प्रकारची चर्चा करण्यात येत नाहीये, त्यामुळे आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आलाय असं सांगण्यात आलंय. आंदोलनस्थळी जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन सीताराम गायकर आणि संचालक माधवराव कानवडे यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजी कर्डिले यांच्या निवासस्थानी या संदर्भात चर्चेचं आमंत्रण दिलं. मात्र आंदोलकांनी त्यांचं आमंत्रण नाकारून आंदोलन सुरू ठेवलं. तसेच बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रावसाहेब वरपे आणि सहाय्यक निबंधक गणेश औटी यांनी आंदोलकांशी चर्चा केली. मात्र आरक्षणाच्या तरतुदीप्रमाणे जिल्हा सहकारी बँकेमध्ये भरती प्रक्रिया राबवण्याचे ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतला. वंचित बहुजन आघाडीचे बेमुदत धरणे सुरू राहणार आहे. प्रत्येक तालुक्यातील पदाधिकारी यामध्ये सहभागी होणार आहे.
नमस्कार. अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक, जी सहकारी बँक आहे जिल्ह्याची, त्याची नुकतीच नोकर भरती जाहीर झाली आणि गेले 6-7 महिन्यांपासून हा विषय सातत्याने समाज माध्यमांमध्ये, मीडियामध्ये आम्ही उचलून धरत आहोत की जी 700-750 जागांची नोकर भरती जाहीर झालेली आहे ती सरळ सेवा नोकर भरती असली तरी आधीपासून बँकेच्या सगळ्या नियमांमध्ये आरक्षणाची तरतूद होती, पण यावेळेस जी नोकर भरती जाहीर झाली त्याच्यामध्ये आरक्षणाची तरतूद पूर्णपणे काढली गेलेली आहे. ती का काढली गेली? शासनाचे तसे काही निर्देश आले आहेत का? की संचालकांच्या सगळ्या बैठकांमध्ये काही निर्णय झालेले आहेत का? आम्ही वारंवार विचार करून सुद्धा आम्हाला कुठलाही त्याच्यामध्ये शाश्वत असं उत्तर मिळालेलं नाही. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ऑक्टोबर महिन्यामध्ये पहिल्यांदा आम्ही एक पत्र दिलं. त्यानंतर आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय विखे साहेब यांना जानेवारीमध्ये भेटलो. सातत्याने पत्रव्यवहार आम्ही या सगळ्या डिपार्टमेंटशी करत आहोत. मी स्वतः वैयक्तिक कमिशनर जे आहेत सहकार खात्याचे आणि सेक्रेटरी यांनाही ईमेल केलेला आहे, पण त्यालाही कुठलंही उत्तर आलेलं नाही आहे. आमचं म्हणणं एक आहे की जर बँकेने 2012 पासून सातत्याने नोकर भरतीमध्ये आरक्षण दिलेलं आहे, आरक्षण काय फक्त एका जाती जमातीला नाही, जे सगळे आरक्षण जाती जमाती आहेत त्याच्यामध्ये SC, ST, OBC, VJNT, NT, विकलांग सगळेच जे आहेत त्यांचं आरक्षण ते धोक्यात आलेलं आहे. आणि 700 जागांमधून जर आपण 30% जरी धरलं की आरक्षित जागा आहे तरी 200-250 लोकांच्या बद्दल आपण बोलतो, म्हणजे 200-250 कुटुंब आहेत आणि ती सगळी वंचित घटकातली कुटुंब आहेत. त्यामुळे आमचा लढा हा त्यांच्यासाठीचा आहे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला नियम दाखवा, बदल का केला हे समजून सांगा आणि नसेल तर मग जी भरती तुम्ही करत आहात ती करू नका, नवीन भरती करा. तुम्ही नियम जे आधी लागू होते तसे लागू करा. पण आता आम्ही बघत आहोत मुलांचंही नुकसान होत आहे. कुठेतरी असंही म्हटलं जातं आहे की आम्ही बाकी सगळ्या मुलांच्या विरोधात आहोत, तर अजिबात नाही. कारण जर आता आपण बघत आहोत की मराठा आरक्षणाचा लढा सुरू आहे, उद्या जर खरंच ओबीसीतून आरक्षण दिलं गेलं किंवा इतर आरक्षण दिलं गेलं तर मराठा समाजाचं पण नुकसान याच्यातून होणार आहे. त्यामुळे सगळ्याच वंचित घटकांचं नुकसान या प्रक्रियेत होत आहे. तर माझी पुन्हा एकदा आवाहन राहणार आहे की जिल्हा बँकेने ही जी भरती आहे ती त्वरित थांबवावी आणि आरक्षण लागू करून ती भरती पुन्हा एकदा सुरू करावी.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.